कालचा निकाल काहीही जरी जाहीर झालेला असला तरी सुद्धा जो गद्दारकीचा जो डाग आहे ना, तो या ठिकाणी नष्ट होत नाही. आणि म्हणूनच येत्या कालावधीमध्ये या 40 गद्दारांचा आणि किंबहुना रायगडच्या मातीतल्या प्रमुख गद्दाराचं या ठिकाणी जोपर्यंत त्यांना पायउतार करत नाही तोपर्यंत आम्ही शिवसैनिक या ठिकाणी स्वस्थ बसणार नाहीत.
अरे सरकारचं करायचं काय?
अख्ख्या राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या विधानसभा आमदारांच्या अपात्रतेचा निकाल काल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जाहीर केल्यानंतर शिंदे गटामध्ये एकच जल्लोष पाहायला मिळाला. तर ठाकरे गटातर्फे या निर्णयाचा तीव्र निषेध करण्यात येत असून ही लोकशाहीची व घटनेची पायमल्ली असल्याचं बोललं जात आहे. त्यानुसार महाडमध्ये ठाकरे गटातर्फे या निर्णयाचा तसेच विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचा जाहीर निषेध करण्यात आलाय. यावेळी महाडच्या माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप, त्याचप्रमाणे वरिष्ठ नेते हनुमंत उर्फ नाना जगताप यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आपल्याला माहिती आहे की काल विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जो सुप्रीम कोर्टाचा आदेश या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे गाईडलाईन्स फॉलो न करता पायधळीत उडवून जो निर्णय घेतलेला आहे, जो पक्षपात या ठिकाणी केलेला आहे, त्याचा जाहीर निषेध करण्याकरता हे आम्ही निष्ठावंत खरे शिवसैनिक आज रस्त्यावरती उतरलेलो आहोत. ज्या पद्धतीने आज या ठिकाणी शिवसेना कोणाची हे सांगण्याचा काल प्रयत्न त्या ठिकाणी झाला, तर जसं आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की अगदी लहान मुलाला सुद्धा या ठिकाणी माहिती आहे की शिवसेना कोणाची जर का आपण विचारलं तर ती बाळासाहेबांची आणि आदरणीय उद्धव साहेबांचीच म्हणून या ठिकाणी आहे. आणि म्हणून याच्या निषेधार्थ आम्ही सगळेजण उतरलो असताना मला एकच प्रश्न या माध्यमातून विचारायचा आहे की ज्या पद्धतीचं वागणं या गद्दारांचं झालेलं आहे, कालचा निकाल काहीही जरी जाहीर झालेला असला तरी सुद्धा जो गद्दारकीचा जो डाग आहे ना, तो या ठिकाणी नष्ट होत नाही. आणि म्हणूनच येत्या कालावधीमध्ये या 40 गद्दारांचा आणि किंबहुना रायगडच्या मातीतल्या प्रमुख गद्दाराचं या ठिकाणी जोपर्यंत त्यांना पायउतार करत नाही तोपर्यंत आम्ही शिवसैनिक या ठिकाणी स्वस्थ बसणार नाहीत, म्हणून आम्ही या ठिकाणी रस्त्यावर उतरलेलो.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.